पुण्यातील शास्त्रीनगर चौकात एका मद्यधुंद तरुणाने रस्त्यावर थेट अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशीच घडलेल्या या प्रकारामुळे महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. या तरुणाने BMW गाडी थांबवून सार्वजनिक ठिकाणी अत्यंत वाईट वर्तन केलंय. या घटनेने पुणेकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हा तरुण आपल्या मित्रासह BMW गाडीतून वाघोलीच्या दिशेने जात होता. भरधाव वेगाने गाडी चालवत असताना त्याने अचानक शास्त्रीनगर चौकात गाडी थांबवली. त्यानंतर या तरुणाने कोणत्याही शरमेची तमा न बाळगता पँन्ट काढून रस्त्यावर उभ्या असलेल्या महिलांसमोर लघवी केली. ही घटना पाहून अनेक नागरिक स्तब्ध झाले, तर काहींनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. या तरुणांसोबत असलेल्या मित्राने देखील दारू प्यायली होती. दोघेही पूर्णपणे नशेत होते आणि वेगवान BMW चालवत होते. त्यांच्या अशा बेदरकार वर्तनामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता होती. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणालाही न जुमानता गाडी सुसाट पुढे नेली. काही नागरिकांनी हा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला आणि तात्काळ पोलिसांना कळवले. संपूर्ण प्रकार व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून आला आहे. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून संबंधित BMW गाडीचा नंबर ट्रॅक करण्याचं काम सुरू आहे. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांना आरोपींची ओळख पटवता येईल. या घटनेनंतर स्थानिक नागरिक आणि महिला वर्गाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. जागतिक महिला दिनाच्या दिवशी सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारे महिलांची अब्रू लुटण्याचा प्रयत्न झाला, हे अत्यंत संतापजनक असल्याचं नागरिकांनी म्हटलंय. पुण्यात वारंवार अशा घटना घडत असल्या तरी पोलिसांकडून तातडीने कठोर कारवाई होत नसल्याचा आरोप होत आहे. या घटनेची तक्रार येरवडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. Pune पोलिसांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलंय की CCTV फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवली जात आहे. त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. या घटनेनंतर नागरिकांनी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासाठी कठोर नियम लागू करण्याची आणि अशा घटना रोखण्यासाठी नियमित पोलीस गस्त वाढवण्याची गरज असल्याचं मत नागरिकांनी मांडलंय. या घटनेमुळे पुणेकरांमध्ये संताप निर्माण झालाय. अनेकांनी Social मीडियावर या संदर्भात आवाज उठवला असून सार्वजनिक ठिकाणी असे गैरप्रकार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. यासाठी पोलिसांनी अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की जर कुठेही अशी अनुचित घटना घडत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. समाजातील अशा विकृत मानसिकतेच्या लोकांविरोधात कठोर पावले उचलण्यासाठी नागरिकांनीही सहकार्य करावे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.